गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा पारा वाढला होता, मात्र 2 दिवसांपासून झालेल्या अवकाळी पावसामुळे जावळी तालुक्यासह परिसरात गारवा निर्माण झालेला आहे. पाहूयात ही बातमी. सातारा जिल्ह्यात पुन्हा आज सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला असून सातारा जिल्ह्यात वाई, जावळी, महाबळेश्वर, पाचगणी तसेच सातारा जिल्ह्यातील काही ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात गारांसह वादळी पाऊस मोठ्या प्रमाणात पडला आहे. त्यामुळे या पावसाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. अचानक उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना या पावसाने भलेही दिलासा दिला असला तरी शेतकऱ्यांची मात्र रब्बी हंगामातील धान्यांचे काही प्रमाणात नुकसान झाले आहे. दरम्यान आज दुपारपासून अचानक ढग जमून सोसाट्याचा वारा आणि वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात सातारा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झाला. अनेक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडली होती, तर काही ठिकाणी वृक्ष उन्मळून पडल्यामुळे रस्त्यांचा संपर्कही तुटला होता. वाई पाचवड रस्त्यावर वृक्ष उन्मळून पडल्याने वाहतूकही काही प्रमाणात ठप्प झाली होती, तर कुडाळ पाचवड रस्त्यावरील वृक्ष उन्मळून पडल्याने वाहतूक ठप्प झाले असल्याचा प्रकार समोर आला आहे.